नमस्कार. गूळ खाणे आरोग्यासाठीच नाही तर त्वचेसाठी देखील फायदेशीर. मिळेल नैसर्गिक चमक. गुळात नैसर्गिक गोडवा असतो, जो खायला चविष्ट असण्यासोबतच शरीरासाठी फायद्याचंही असतं. गुळात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी, सुक्रोज, ग्लुकोज, लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम, जस्त, मॅग्नेशियम यासारखे घटक आढळतात. विशेषतः गुळात फॉस्फरसचे प्रमाण अधिक असते. गुळामध्ये शरीराला आवश्यक असणारी अनेक खनिजे आणि जीवनसत्वे आढळतात. गूळ आपल्या आरोग्यासाठी जसा चांगला असतो तसा आपल्या त्वचेसाठी देखील गूळ महत्त्वाचा आहे, जे आपल्या त्वचेसाठी नैसर्गिक क्लिन्झर म्हणून काम करतात. चला तर मग आज जाणून घेऊयात गूळ खाण्याचे फायदे. नंबर 1, गुळामध्ये व्हिटॅमिन, लोह, पोटॅशियम, फॉलेट, झिंक आणि सोडियम यासारख्या पोषक तत्वांचा समावेश आहे. ही सर्व पोषक तत्व निरोगी आणि नितळ त्वचेसाठी आवश्यक असतात. नंबर 2, शारीरिक किंवा मानसिक थकव्यामुळे चेहरा निस्तेज वाटत असल्यास थोड्या प्रमाणात गुळाचे सेवन करा. यामुळे तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते आणि चेहऱ्यावरील थकवा सहजरित्या दूर होण्यास मदत मिळते. नंबर 3, गुळामध्ये लोह आणि फॉलेट यासारख्या पोषण तत्वांचा समावेश आहे. हे घटक शरीरामध्ये पोहोचल्यानंतर त्वचेच्या प्रत्येक पेशींमधील रक्तप्रवाह सुरळीतपणे सुरू ठेवण्याचे कार्य करतात. नंबर 4, गुळात सेलेनियम आणि झिंक यासारखे अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात. हे शरीराला फ्री रॅडिकल्स आणि संसर्गापासून बचाव करतात. त्यामुळे हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात गुळाचं सेवन केलं जातं. नंबर 5, हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे त्वचा निर्जीव आणि निस्तेज होते. नियमित योग्य प्रमाणात गुळाचे सेवन केल्यास शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघण्यास मदत मिळेल. नंबर 6, गुळाच्या सेवनामुळे त्वचा सैल पडत नाही, तसंच त्वचेवर सुरकुत्या, पिगमेंटेशन, फाईन लाईन्स इत्यादी समस्या उद्भवत नाहीत. नंबर 7, रक्तदाब नियंत्रित करण्यात गुळाची भूमिका महत्त्वाची ठरते. विशेषतः उच्च रक्तदाब असलेल्या लोकांना दररोज गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. नंबर 8, गूळ खाल्ल्याने वजन कमी होण्यासही मदत होते. गूळ हा पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे. यामुळे इलेक्ट्रोलाइट्सचा नियंत्रित ठेवण्यास मदत करते, तसेच मेटॅबॉलिझम वाढवण्यातही मदत करते, तसेच स्नायूंना बळकटी देण्याचं कामही करते. ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल, यातील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती अशा किचन टिप्स, माहिती, आरोग्यविषयक माहिती तुम्हाला पाहायला भेटतील आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. नक्की सपोर्ट करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you, bye, खुश राहा.